नमस्कार, माझे नाव भूमिका मनोहर बाणे आहे. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे कर्म. एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तिच्याकडे राजा प्रेमाने बघत राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती, राजा तिला कायम घेऊन फिरायचा. चौथी राणी इतकी सुंदर होती की राजा तिला कायम घेऊन जवळ बसायचा. चौथ्या राणीकडे राजा कधीही लक्ष द्यायचा नाही. थोड्या दिवसांनी राजा म्हातारा झाला. राजाला वाटले, आता आपले थोडे दिवस राहिले. राजा मरणावस्थेत असताना त्याने आपल्या पहिल्या राणीला बोलवले आणि म्हणाला, मी तुला एवढं प्रेम दिले, तू माझ्या बरोबर येशील का? राणी म्हणाली, मी तुम्हाला इथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झाले. राजाने आपल्या दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्या बरोबर स्मशानापर्यंत येईल, यापुढे नाही. राजाने आशेने आपल्या तिसऱ्या राणीला बोलवले आणि म्हणाला, तू तरी येशील का माझ्या बरोबर? राणी म्हणाली, मी तुम्हाला इथेच सोडून देईल. तुम्ही गेल्यावर मी कुणाबरोबर राहणार आहे? तुमच्या जवळ बरोबर येणार नाही. राजा विचार करू लागला, मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले. त्या राण्या माझ्या कोणी नव्हत्या. फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केले. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली आणि म्हणाली, तुम्ही जाल तिकडे येईल, नरकात असो की स्वर्गात, मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही, हे माझे तुम्हाला वचन आहे. राजा थक्क होऊन तिच्याकडे पाहत राहिला. विचार करू लागला, कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? कोण होता तो राजा? तो राजा दुसरा तिसरा कुणीही नसून आपणच आहोत. आपली पहिली राणी म्हणजे आपले शरीर, ती आपल्याला जाग्यावर सोडून देते. आपली दुसरी राणी म्हणजे आपल्याला स्मशानापर्यंत सोडण्यास येते, ती म्हणजे आपले मुले, आदर्श मित्रमंडळी, समाज. आपली तिसरी राणी म्हणजे आपल्याला आपल्याला सोडून देते, ते म्हणजे धन, पैसा, संपत्ती, आपल्या मृत्यूनंतर लगेच दुसऱ्याची होते. आपली चौथी राणी म्हणजे आपले पुण्यकर्म सद्भावनेने, निस्वार्थीपणे आणि विना अहंकाराने केले. तिच्याकडे आपल्याला बघण्यास अजिबात वेळ नसतो, तरी पण ती आपल्याला जन्मोजन्मी साथ देते. मी सांगितलेल्या गोष्टीचे तात्पर्य असं आहे की आपण आयुष्यभर जी काही धन दौलत कमवलेली असते ती आपल्या शेवटपर्यंत राहत नाही, पण आपण केलेले पुण्यकर्म हे आपल्या बरोबर जन्मोजन्मी राहतं. म्हणून आपण नेहमी पुण्यकर्म करावे. धन्यवाद.